नमस्कार, मी विश्वा दसा. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये यंदा आपल्याला चांगल्या प्रकारे महिला राज दिसणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त म्हणजे जवळपास 50% महिला उमेदवार आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीने प्रभाग क्रमांक 7मधून चंचलबाई रामदास पाथरे यांना निवडणुकीसाठी या प्रभागामध्ये उतरवलं आहेत आणि ते आपल्यासोबत आहेत. आपण भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागितलेली आहे आणि तुम्हाला ती मिळालेली आहे. तर या प्रभागामध्ये तुमचं नेमकं काय काय काम करणार आहे समजा?
आम्ही नगरपालिका आमच्या ताब्यात आल्यानंतर नाल्या, रोड विकास ताब्यात आल्यानंतर आम्ही करणार आहोत. आणि आमचे संतोष भाऊ दानवे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करणार आहोत. तरी सर्वांनी आम्हाला सर्वांची तुमची
साधा
सर्वांची तुमची साथ असावी.
तुम्ही या प्रभागामध्ये किती वर्षापासून राहतात आणि तुम्हाला किती लोक ओळखतात?
आम्ही ह्या प्रभागामध्ये म्हणजे आमच्या 3 पिढ्यापासून आम्ही ह्या प्रभागामध्ये राहतो, त्याच्यामुळं आमचे सर्व इथलचे सगळे ओळखीचे.
बरं, आता ही निवडणुकामध्ये तुम्ही महिला उमेदवार आहात. या ठिकाणी महिलासाठी काय काय तुमचे आमदार आहेत संतोष पाटील दानवे यांनी नवीन पोरासाठी काय काय उभारले तर?
नवीन नवीन मुलासाठी व्यायामशाळा आहे.
व्यायामशाळा आहे.
परत त्यांनी जे नाट्यगृह तयार केलेलं आहे ते बी नवीन मुलांसाठी ते बी चांगलं केलेलं आहे त्यांनी आणि याच्या पुढं पण चांगलंच करणार आहे.
बरं.
ह्या परिसरात मी उमेदवार म्हणून नुसती उभी नाही आहे, तरी ह्या परिसरात जेवढे ज्यांचे सुख दुःख सर्वांचे काही असन त्यांच्या सुखादुःखात मी उभी राहणार आणि त्यांचे सुखदुःखामध्ये कार्य करणार.
आपल्यासोबत यांचे पती अर्थात रामदास पाथरे आहेत. काय सांगाल, या शहरात तुमची सत्ता आल्यास, तुमचा नगराध्यक्ष झाल्यावर, तुम्ही नगरसेवक झाल्यावर या परिसरातलं तुमच्या प्रभागामध्ये काय काय समस्या तुम्ही सामोरे जाऊन ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार?
झाले 12 वर्षापासून नगर परिषद ही विरोधकाच्या ताब्यात होती. आतापर्यंत भोकरदनचा विकास हा त्यांच्याकडून काही झालेला नाही.
दादाभाऊने हा विकास खेचून स्वतः कामं करून या प्रभागामध्ये कामं केलेले आहे. जेणेकरून जेवढा विश्वास यावेळेस जर ताब्यात दिली तर पूर्ण भोकरदनचा विकास दादाभाऊच्या माध्यमातून फार मोठा विकास होणार आहे. फार मोठे कामं चालू आहे विकासाचे. त्याच्यातून जनतेच्या सुद्धा लक्षात आलेले आहे बा कोणते कामं आज भाऊ आणि दादा करताय, जनतेला सुद्धा माहिती आहे. आपण विरोधक भूलथाप मारून मतदान खेचण्यासाठी लोकाला भूल देतात आणि त्याची जनता यावेळेस बळी पडणार नाही आणि बहुमताने भारतीय जनता पार्टीला यावेळेस बहुमताने विजय करणार आहे. नगर अध्यक्षासहित आम्हाला कुठलंही अडचण राहणार नाही. यावेळेस नगर परिषद आमच्या ताब्यात येणार आहे.
हे होते प्रभाग क्रमांक 7च्या चंचलबाई रामदास पाथरे, भाजपच्या उमेदवार. या शहरामध्ये चांगल्या प्रकारे ते काम करणार आहेत आणि गेल्या 17-18 वर्षापासून म्हणजे या परिसरात राहतात आणि विशेष म्हणजे त्या वतनदारी महिला आहेत. वतन त्यांचे संपूर्ण याच शहरामध्ये रहिवासी आहेत आणि या परिसरामध्ये त्यांचं चांगलं नाव परिचित आहे. येणाऱ्या काळात मतदार त्यांच्या पाठीशी उभा राहील असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. मी विश्वास दसाळ, Marathwada media, भोकरदन.